देशातील सर्वात श्रीमंत घराण्यातील राजकुमार अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांची जन्मोजन्मीची गाठ आज बांधली जाणार आहे. वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्समधील जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटरमध्ये हा विवाह सोहळा संपन्न होईल. या लग्नाची देशभर नाही तर विदेशातही चर्चा आहे. जगभरातील आंतरराष्ट्रीय सेलिब्रिटी, कलाकार, उद्योजक या विवाह सोहळ्याला हजेरी लावणार आहेत. त्यांच्यासाठी खास व्यवस्था करण्यात आली आहे. अनंत राधिका यांच्या विवाह सोहळ्यात बऱ्याच गोष्टी भव्य दिव्य डोळे दिपवून टाकणाऱ्या आहेत. आज हे लग्न होत असलं तरी त्याचे विधी, अन्य फंक्शन बऱ्याच आधीपासून सुरू झालेत. अनंत आणि राधिका यांच्या प्रेमाचं गुटरगू नेमकं कसं सुरू झालं हे आम्ही आज तुम्हाला सांगणार आहोत. एका कार्यक्रमात अनंत अंबानींनी राधिकाबद्दलच्या फिलिंग्स बोलून दाखवल्या होत्या. मी 100% नशीबवान आहे. मला माहिती नाही राधिका माझ्या आयुष्यात कशी आली. मी खरंच भाग्यवान आहे. राधिका माझ्यासोबत मागच्या 7 वर्षापासून आहे. मला आजही असं वाटतं की मी राधिकाला कालच भेटलोय. प्रत्येक दिवसागणिक माझं तिच्यावर प्रेम वाढत चाललंय. माझ्या बहिणीला डेट करत असताना मेहुणा म्हणायचा की तिला पाहताच त्याच्या हृदयात ज्वालामुखी आणि कारंजे उफाळून यायचे. त्याचप्रमाणे मी म्हणेल की राधिकाला पाहिल्यानंतर माझ्या हृदयात भूकंप आणि सुनामी उफाळून येतात. राधिका, तुझे मनापासून आभार, अशा शब्दात अनंत अंबानी यांनी राधिकाबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या. आशियातील सर्वात श्रीमंत उद्योगपती आणि reliance इंडस्ट्रीचे चेअरमन मुकेश अंबानी यांचा धाकटा मुलगा अनंत अंबानी आणि हेल्थकेअर कंपनी चालविणारे विरेन मर्चंट यांची कन्या राधिका मर्चंट आज 12 जुलै रोजी विवाह बंधनात अडकणार आहे. या लग्नाची बऱ्याच दिवसांपासून चर्चा होती. अनंत आणि राधिका लहानपणापासूनच एकमेकांना ओळखतात, कारण दोघेही एकाच सोशल सर्कलमध्ये वाढलेले आहेत. अनंत आणि राधिका लहानपणापासून चांगले मित्र होते. त्यानंतर त्यांच्या नात्याचं रूपांतर हळूहळू प्रेमात झालं. मात्र दोघांनीही ही गोष्ट मीडियाच्या चर्चेपासून दूर ठेवली. 2018मध्ये जेव्हा त्यांचा एक रोमॅन्टिक फोटो व्हायरल झाला तेव्हा त्यांच्या नात्याबद्दल चर्चा सुरू झाल्या. व्हायरल झालेल्या फोटोमध्ये अनंत आणि राधिकाने ऑलिव्ह ग्रीन रंगाचे मॅचिंग आउटफिट घातले होते. राधिका जेव्हा ishaambani आणि akashambani यांच्या लग्नासह इतर कौटुंबिक कार्यक्रमांमध्ये दिसली तेव्हा त्यांच्या नात्याबद्दलच्या गोष्टी जास्त चर्चेत आल्या होत्या. 2020मध्ये कोविड दरम्यान टाळेबंदी होती. त्यात अनंत आणि राधिका दोघेही एकत्र जामनगरमध्ये अडकल्याचेही काही मीडिया रिपोर्टमध्ये समोर आलं होतं. नंतर राधिकानेही याबद्दल एक वक्तव्य केलं होतं. तिच्या नात्याचे हे गुपित सर्वांसोबत शेअर करताना राधिका म्हणाली होती, मार्च 2020मध्ये अनंत आणि मी इथे टाळेबंदीत अडकलो आणि आम्ही आमच्या कुटुंबियांना अनेक महिने भेटू शकलो नाही. त्यांच्यापासून दूर राहणे खूप अवघड होते, पण त्या काळात आम्ही इथे एकत्र आयुष्यातील लहान लहान गोष्टींचा आनंद घ्यायला शिकलो.
त्याचवेळी अनंतनेही त्याच्या एका मुलाखतीत राधिकावरील प्रेम व्यक्त केलं आहे. राधिका ही माझी सर्वात मोठी ताकद आहे. मला राधिका मिळाल्याने मी स्वतःला भाग्यवान समजतो. ती माझ्या आजारपणात नेहमीच माझ्या पाठीशी उभं राहिली, अशा शब्दात अनंतने राधिकाबद्दलचं प्रेम व्यक्त केलं होतं. दरम्यान आज अनंत आणि राधिका अग्नीला साक्षी मानून सात फेरे घेतील. उद्या अंबानी कुटुंबात शुभ आशीर्वादचा कार्यक्रम होईल, तर 14 जुलैला विवाह सोहळा किंवा मंगल उत्सव पूर्ण होईल.